आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती कशासाठी आपण आंदोलन करतायत?
आम्ही निळे निशाण सामाजिक संघटनेच्या वतीने जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे आंदोलन करीत आहोत, ते आमच्या गेल्या 2 महिन्यापासून आम्ही तालुका स्तरावर त्या मागण्या केलेल्या आहेत नगरपालिकेला, तहसीलदारांना की तालुक्याच्या ठिकाणी ठिकठिकाणी चौका चौकात महिलांकरता प्रसाधनगृह उभारले पाहिजे. ज्या विधवा परित्यक्ता घटस्फोटित असतील त्यांना अन्न सुरक्षा यादीत आपण समाविष्ट केलं पाहिजे. ज्या काही मोठ्या मोठ्या बिल्डर लोकांनी जे प्लॉट विक्री केलेले आहेत, ते जे बेकायदेशीर प्लॉट विक्री केलेले आहे, लोकांची दिशाभूल करून, शासनाची दिशाभूल करून जे प्लॉट विक्री केलेले आहेत, तिथं सर्व ज्या मूलभूत सुविधा पाहिजे होत्या त्या आज त्या ठिकाणी नाही आहेत. ते चोपडा, यावल, रावेर, भुसावळ, जळगाव या ठिकाणी ज्या बिल्डर लोकांनी शासनाची दिशाभूल केलेली आहे त्या बिल्डरांवर कारवाई झाली पाहिजे. नंतर महानगरपालिका क्षेत्रात जे जळगावचे जे रहिवासी आहेत ते बेघर भूमिहीन असतील त्यांना महानगरपालिकेने घरकुल योजनेचा लाभ दिला पाहिजे. त्यांना किमान महानगरपालिकेची जी जागा असेल मालकी हक्काची ती त्या लोकांना तिथं रहिवासाकरता दिली पाहिजे. अशा या पद्धतीच्या आमच्या मागण्या आहेत. तसेच ग्रामीण भागात जे गर्भवती महिला आहे त्यांच्या प्रसूतीकरता स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरांची नेमणूक झाली पाहिजे. अशा विविध मागण्यांच्या संदर्भात आज आमचं हे आंदोलन आम्ही केलेलं आहे.
बरं, महिलांना बोला, त्यांना बोलायला लावायचं, महिलांना बोलायला लावायचं.
एक 2 मिनिटं काढून घेतो. ते आज त्यांचं आंदोलन.
हं.
आज जे आंदोलन आहे, जोरात बोलूया.
जोरात बोला तुम्ही.
आज जे आंदोलन आहे आमच्या महिलांच्या सुरक्षेसाठी आहे, गोरगरिबांसाठी आहे. महिलांना जे हक्क मिळाले पाहिजे त्यासाठी हे आज आंदोलन होतं. जय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा. गरीबाला न्याय, गरीबाला न्याय, गरीबाला न्याय.